जय श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ आहे सासू सुनांचं नातं कसं असावं. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज. आधी माझी पहिली विनंती आहे सर्व लग्न झालेल्या बायकांना. माझी विनंती अशी आहे की कधीही बायकांनी आपल्या सासरची कमजोरी माहेरी सांगू नये आणि माहेरची कमजोरी कधी सासरी सांगू नये. याच्याने संसार सरळ होत नाही, कुठला संसार चांगला होत नाही. त्यासाठी या गोष्टीची बायकांनी खबरदारी घेतलीच पाहिजे. आता माझं ज्यांना मुलं आहेत त्या बायकांना सांगणं आहे की ज्या बायकांना मुलं आहेत त्या बायकांना माझं सांगणं असं आहे की बायानो, जावाई सांभाळणं सोपं असतं, खूप सोपं असतं जावाई सांभाळणं. कारण जावाई एक दिवस येतो, राहतो पाहुण्यासारखा आणि निघून जातो. पण सुनांना सांभाळणं खूप म्हणजे खूप अवघड असतं. सून ही लक्ष्मीच्या पावलानं आपल्या घरी येत असते, तिची कदर करणं आपल्याला गरजेचं असतं आणि ती आपल्या मुलासाठी आलेली असते. एकदा आपल्या मुलाचं लग्न झालं की त्याचं सुख आपल्या बायकोच्या प्रेमात अडकलेलं असतं. मग आपल्या मुलाने सुखी राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सुनाला जपावं लागणार, जपावंच लागणार सुनाला. त्याशिवाय आपला मुलगा सुखी राहू शकणार नाही. असं म्हणतात ना, सोन्यासाठी चिंदी जपावी लागते, ती चिंदी जपावीच लागणार आहे. ते आपल्या सोन्यासाठी ती चिंदी जपावीच लागणार आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तोंडावर तिला चिंदी म्हणाल, तिला सोनं म्हणा, स्वतःला चिंदी म्हणा, आपल्या पोराला चिंदी म्हणा. आपल्या पोराला काहीही म्हटलं तरी चालतं. आपलं पोरगा एक कागदाचा तुकडा आहे, तो आपण काहीही म्हटलं तर सहन करतो. पण सोनाला जपा. सून लग्न होऊन आली की तिला सांगणं आपलं कर्तव्य आहे, बाई आजपासून हे घर तुझं आहे, ह्या घराची जबाबदारी तुझ्यावर आहे आणि हे तुला सांभाळायचं आहे, ही जबाबदारी तुला सांभाळायची आहे, मला आता या जबाबदारीतून मुक्त कर म्हणायचं आणि बाजूला सरकल्यासारखं करायचं आणि सुनाच्या अंगावर टाकायचं. नाहीतर काही सासवा नसतं, सून घरात आली ना आली किरकिर चालूच असते. ती जेवणावरून किरकिर, तेलावरून किरकिर, कुठल्याही गोष्टीवरून किरकिर चालूच असते. बाई मी 2 किलो तेलामध्ये 1 महिना चालवत होती, पण हिला 5 किलो तेल लागतंय असं काय काय बायकांचं म्हणणं असते. तिला 5 किलो तेल लागू द्या, त्या 10 किलो तेल लागू द्या, ना तेलात आंघोळ करू द्या, तुम्ही लक्ष टाकू नका.
तिला संसार तिच्या पद्धतीनं करू द्या. हळूहळू सगळे शिकतात. आपणही हळूहळू सगळे शिकलेलं असतो. आपल्याला पण काय लग्न झाल्यावर सगळं आलेलं नसतं. सगळं तिच्या अंगावर टाकून द्या आणि तिला हळूहळू सगळं शिकू द्या, तिच्यामध्ये उतरू द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सून आली घरात की लेकावरचं प्रेम जरा कमी करा, लेकाच्या अवतीभोवती फिरणं कमी करा. कुठल्याच सुनाला आपल्या नवऱ्यानं आई आई केलेला अजिबात आवडत नाही. ते एक आत्ताच्या पोरींचे एक म्हण आहे, ममाज बॉय, ममाज बॉय. तिनं म्हणू नये माझा नवरा ममाज बॉय आहे. माझा नवरा, प्रत्येक मुलीला असं वाटलं पाहिजे की आपला नवरा आपल्या अवतीभोवती फिरतोय असं वाटलं पाहिजे. त्यातच आपलं सुख असतं आणि त्यातच आपलं सुख मानायला शिका. तिनं म्हणू नये माझा नवरा ममाज बॉय आहे. अजून एक गोष्ट, आपण केलेलं कष्ट तिच्यासमोर कधीही मांडू नका. बाई मी हे केलं, मी ते केलं, घरात आली तेव्हा काही नव्हतं, सगळं मी घेतलं, माझ्या कष्टाचं आहे. त्या पोरींना त्याचं काय पडलेलं नसतं. त्या म्हणतात सगळेच कष्ट करतात, माझ्या आईबापांनी पण कष्ट केले, तुम्ही केलं तर काय झालं. म्हणून आपल्या कष्टाचा पगडा त्यांच्यासमोर कधीही मांडू नका, कधीच मांडू नका. मी हे केलं, ते केलं, हे माझं आहे, हे तुझं आहे, हे असलं कधीही बोलायचं नाही. माझं आहे तर कधीच म्हणायचं नाही. मग त्या सुनांना राग येतो एका दिवशी, मग म्हणतात तुझं आहे तर घे, ठेवून घे, मी जाते वेगळी राहते, असं म्हणायलाही आत्ताच्या पोरी कमी करणार नाही. म्हणून हे माझं आहे तर कधीच म्हणायचं नाही. हे बाई. दुसरं म्हणजे मुलगा का, मुलाचे कपडे इस्त्री केले का, मुलाचे कपडे धुतले का, मुलाचा डब्बा केलास का, त्याच्या आवडीची भाजी केलीस का, ह्या गोष्टीकडे तर अजिबात लक्ष द्यायचं नाही. ते नवरा बायको काही पण करू दे, ती चटणी भाकरी खाऊन बसू दे तिच्या नवऱ्याला, पण आपण काय म्हणायचं नाही. त्याच्या आवडीची भाजी केलीस का, त्याच्या आवडीचं हे केलंस का, ते केलंस का, या गोष्टीकडे तर अजिबातच लक्ष टाकायचं नाही. आत्ताच्या पोरींना ते सुद्धा नाही आवडत. म्हणून सांगते, आपल्या मुलाला खुश ठेवायचं असेल तर आपण सुनाला खुश ठेवलं पाहिजे, तेव्हा ते मुलगा खुश राहतो. आपल्या मुलाची खुशी तिच्यामध्ये असते.